या दृश्यांमध्ये दिसत असलेला दिलीप प्रभावळकर यांचा नवीन दशावतार हा चित्रपट सध्या प्रेक्षकांच्या मनावर राज्य करतोय. या दशावताराची कथा म्हणजे फक्त गोष्ट नाही, तर त्या हजारो लोककलाकारांचा श्वास आहे. पडद्यावर दिसणारी ती गावं, ते कलाकार, ते नाट्य हेच कोकणच्या मातीचं खरं सौंदर्य आहे. कोकणातलं लोकजीवन हे अगदी समुद्राच्या लाटेसारखं आहे. बाहेरून शांत पण आतून प्रचंड खोल. आणि त्याच लाटेसारखी आहे कोकणची नाट्यकला असलेल्या दशावतारची परंपरा. गावाच्या चौकात, मंदिराच्या कट्ट्यावर आणि तेलाच्या दिव्यांच्या उजेडात हा नाट्यप्रकार उभा राहतो. विष्णूच्या 10 अवतारांच्या आणि त्याभोवती फिरणाऱ्या पुराणकथा संगीतामध्ये सजवून लोकांसमोर सादर केल्या जातात. चित्रपटात तुम्ही पाहता तसं दशावतार करणाऱ्या कलाकारांचं आयुष्य दोन भागात विभागलेलं. दिवसा शेतातील काम, मासेमारी, शाळा किंवा छोटंसं दुकान आणि रात्री देवाचं रूप. नाटक सुरू होण्यापूर्वी सर्व कलाकार एकत्र जमतात. सर्वप्रथम मनोभावे गणपती पूजा होते. प्रत्येक कलानाट्य मंडळाची स्वतःची अशी एक आकर्षक मूर्ती असते. त्याची पूजा करून, गाऱ्हाणं घालून, मृदुंग आणि झांजांच्या गजरात सर्व कलाकार प्रार्थना करतात. कारण देवांना समर्पित असलेल्या कलेची सुरुवात गणपतीशिवाय पूर्ण होत नाही अशी त्यांची धारणा आहे. यानंतर कलाकारांची तयारी सुरू होते. पिवळ्या टंगस्टन बल्बच्या उजेडात हे कलाकार पात्रानुसार स्वतःचे चेहरे रंगवतात. रंगीत पोशाख, मुकुट, मुखवटा यांनी पात्र अजूनच भव्य दिसू लागते. दशावतार म्हणजे केवळ पुराणकथाच नाही, तर यामध्ये जीवनाचं शास्त्रही सांगितलं जातं. अधर्माशी लढा कसा असावा, अन्यायाला विरोध कसा करावा, निसर्गाशी एकरूप कसं राहावं आणि माणसाने शेवटी करुणा, नीती, प्रेम हाच मार्ग धरावा याबाबत वेगवेगळ्या मार्गाने आणि मोठ्या भक्तिभावाने हे कलाकार मनोरंजनासोबतच प्रबोधनाचं कामही करतात. या पवित्र कामातून मोबदला फारसा नसतो, पण यातून मिळणारी प्रतिष्ठा, प्रेम, भक्ती हेच या कलाकारांना फार मौल्यवान वाटतं. याच रंगमंचावरून मराठी रंगभूमी आणि सिनेसृष्टीला कितीतरी मोठे कलाकार मिळाले आहेत. आज ज्यांच्या अभिनयाला तुम्ही टाळ्या देता अशा कोकणातल्या कितीतरी कलाकारांनी आपलं पहिलं पाऊल याच मातीतून टाकलं आहे. दशावतार हा फक्त एक लोकनाट्य प्रकार नाही, तर ही कलाकार घडवणारी शाळा आहे. ही कला शतकानुशतकं जिवंत आहे, तरी सुद्धा यातल्या कलाकारांना आर्थिक चणचण आहे. दिवसा पोटाची खटपट, रात्री कला आणि मोबदला नगण्य. तरीही तेच हात मुकुट रंगवतात, कपडे शिवतात, डायलॉग रटतात. कारण त्यांच्यासाठी हे फक्त नाटक नाही, हा देवाशी संवाद आहे, गावाशी बांधिलकी आहे.
आजच्या झगमगाटाच्या डिजिटल युगातही हे कलाकार आणि कोकणी प्रेक्षक ही परंपरा जगवत आहे. काही दशावतारी कलानाट्य मंडळ आधुनिक लाईट्स, साऊंड सेट्स यांचा वापर करून या कलेला नवा रंग चढवत आहेत. सरकारी अनुदान, स्थानिक लोकांचा सहभाग आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या कलाकारांची आपल्या कलेवरील आस्था, यामुळेच दशावतार आजही आपल्याच थाटात उभा आहे. दशावतार हा कोकणच्या मातीचा आत्मा आहे. हा आत्मा टिकवायचा असेल तर कलाकारांना योग्य मान, मोबदला आणि प्रोत्साहन द्यायला हवं. कारण लोककला टिकली तरच संस्कृती टिकते आणि संस्कृती टिकली तरच आपली ओळख टिकते. पुढच्या वेळी तुम्ही कोकणात जाल, समुद्रकिनाऱ्यावर लाटांची गाज ऐकत उभे राहाल. दूरवर कुठेतरी मृदुंगाचे ठोके तुम्हाला ऐकू येतील. त्या आवाजाकडे नक्की जा. त्या रात्री तुम्हीही दशावताराच्या ब्रह्मनादामध्ये हरवून जाल. देव आजही रंगमंचावर अवतरतोय याची प्रचिती तुम्हाला नक्की येईल. आपल्या मराठी मातीतील या जिवंत लोककलेचा जयघोष जगभर ऐकू जावा असं तुम्हाला वाटत असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. अशाच रंजक आणि माहितीपूर्ण गोष्टी घेऊन आम्ही जगाच्या पारावर येत असतो. त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.